नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एकतीस मे ते एक ते दोन जून दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात जवळजवळ बहुतांश भागामध्ये वादळी पावसाची शक्यताही जबरदस्त असून काही भागात अतिजोर राहील, काही भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील, काही भागामध्ये हलका मध्यम असून काही भागात पावसाचा जोर फारच कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील तीन ते चार दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर केरळमध्ये मान्सून अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्याची माहिती देखील हवामान खात्याने दिली असून यापूर्वी मालदीव, कोमोरिन, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील भाग, निकोबार बेटे, दक्षिण अंदमान समुद्र या भागामध्ये मान्सून दाखल झाला असून जून महिन्यात विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुलनेत कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज आहे. जूनमध्ये एल निनो कमजोर अवस्थेत जाईल. जुलै ते सप्टेंबर या काळात ला निना स्थिती सक्रिय होईल आणि याचा परिणाम म्हणून जून ते जुलै या पहिल्या टप्प्यापेक्षा ऑगस्ट ते सप्टेंबर या मोसमी पावसाच्या दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रात जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनचे आगमन होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यात मान्सून मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. दहा ते बारा जून मुंबईत पावसाचे आगमन होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्या दरम्यान मान्सूनपूर्व पावसाने राज्याच्या विविध भागामध्ये हजेरी लावली आहे. तर सविस्तर अंदाज पुढचा जाणून घेऊया. मग चला तर पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्यामध्ये या तारखेपासून जबरदस्त पावसाचा जोर वाढेल. काही भागात वादळी पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज देखील एकतीस मे ते एक ते दोन जून या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस मे ते एक ते दोन जून दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे अधिक पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे भारताच्या पूर्व भागाकडे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर या परिसरातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, कांतामल आसपासचा परिसर या भागात मात्र वादळी वारे, हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात या तारखेला बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोना, बंडा या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मोपासा, बिचोलिम, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी येथे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच महापन, कुडल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, मालवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, रायपाटण, राजापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, देवरुख, संगमेश्वर, माखंजन, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडवी, गुहागर या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकडलाई मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जुतभेल, परोळा, संगरूळ, जुतभेल, इचलकरंजी, इस्पोर्ली, कागल या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर जास्त राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, अजरा, नेसरी, अर्धाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, इचलकरंजी, शिरळ मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पूर्व भागातही पावसाची शक्यता चांगली आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गेडी, चिनके, सांगोळी, दिघाची इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेलापूर, बालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, नळदुर्ग, ओरटीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर जास्त राहील. वडोला, तानवडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी, कुरुडवाडी, बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरळ आसपासचा परिसर, करमाळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
बारामती, लुसुंबे इकडे जोर थोडासा कमी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात बराड, शिंगणापूर, लाटेपलटण, लोणात आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरा, मोल, इंदाल, दहिवाडी आणि रहिमतपूर, पुसेवली, औंध, वडूज, कराड, कडेगाव, विटा, नरसिंहपूर, इस्लामपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे कोयना पट्टणलाही जोरदार स्वरूपात राहील. अतिजोरदार पावसाचा अंदाज माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे आणि दहागाव, दापोली, खेड, सागदेव, वसोटोपोट या भागात पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेगरलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, बोरशिरवळ मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. खेटवल्ले, सासवड, पुणे, लोणी काळभोर, आळंदी, पुनावले, चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवणलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, पुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, पनवेललाई मुसळधार पावसाचा अंदाज हा कोकण विभागात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मीरा भाईंदर, ओंबाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, अलियाने, टाकळी, रोकेश्वरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे जामखेड, काडाष्टी, अंबळनेरला जोरदार स्वरूपात राहील. अहमदनगर अहमदनगर, कुडगाव, पारनेर, सुपे, भालवणी, टाकळी ढोकेश्वर, वांबोरी, शिरळमाका मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटाचा राहील. बनास, नेवासा, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे राजूर, अकोला, सम्राट, गुंडा, शहापूर, पिलवी तसेच इगतपुरी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, सपाले, पालघर, मान्नर इकडे जोर कमी राहील, मध्यम हलका पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाववाडीवरे हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदूर शिंगोटे, तिरडे डुबरे, नाशिक, नागपूर, मालसाखरे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, नांदगाव, तालवडलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, नांद्राणे, शेरळ, मेहुंबे, चाळीसगावलाई मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे कुसुंबे, चिंचखेड, साक्री, डोमकाई, टिटाणे, नंदुरबार नंदुरबार जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. अमळनेर, धरणगाव, काडोरे, चोपडा, आव्हाड, भालवाडी तसेच बुडकी आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. जळगाव जिल्ह्यातही पावसाचा जोर कमी राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड आणि भडगाव, पचरा, पौर, जामनेर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील.
आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण मध्यम स्वरूपात राहील. विरामगाव, फुलंब्री इकडे मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, वैजापूर, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनावसी, पिंपरी, काचोड पाचोड, धाकेपाल आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, अंसापूर, बालम टाकली, भगूर पातळीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना इकडे जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. देऊळगाव राजा, दाभडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा जोर जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, करकंब, बालगाव, जांभळी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, धारूर, केज या बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब, तारकेटबोम, पातुरगडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदुळी, नळदुर्ग, होरटी या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, श्रीवंतपाल, निलंगणा, औरत शहाजानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, कवठा, नरशिलाई मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, नांदेड वाघाला, तमसा इकडे जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या परिसराकडे जोर कमी असून मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड, लोहा बुजुर्ग, कंधार मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जंतुरलाई मध्यम स्वरूपात राहील. पाथरी, आष्टी, सेलू आणि मांजलगाव आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, माहूरला हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. मंगळूर, कर्जना, खेडा इकडे हलक्या सरींचा अंदाज असून आसपासच्या भागात जोर जास्त राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, बहापूर, मेहकर, बीबी, लोणार मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवड, गिरडा, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, मुक्ताईनगर आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यातही उत्तर भागामध्ये हलका पाऊस राहील. अकोट, टेलरा, जळगाव जामोद, मासराखेड, पातुर्डा, अंद्रुणा हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, अमरावती, बडनेरा, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अचलपूर, चिखलदरा, ब्राह्मणतळी, मोर्शी, तळेगाव तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
तर यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, जामोडा, कल्लम, बाबुलगाव, नेर हलका मध्यम राहील. रुई, जवई, अने, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, घुगस रोड, चंद्रपूर, मोरली, कुटवाडा हलका पाऊस या भागात राहील. दक्षिणेकडे जोर जास्त राहील. बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनूर हलका राहील. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे गडचिरोली जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण उत्तर भागात आणि पूर्व भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि अमरावती, नागपूरचा परिसर, वर्धा इकडे जोर कमी राहील. वादळी वारे बघायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फारशी नाही या तारखेला. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.